शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव आता आपण बघत आहोत. हा बघू शकता तुम्ही, साईज आहे कांद्याला. कालपर्यंत आपल्याला बारा रुपये तेरा रुपये साईज असलेला कांद्याला बाजारभाव दिसून आला. आता हजार रुपये चालू आहे. ढगाळ वातावरण आणि राज्यभरात पाऊस थोडाफार पडलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला नवीन कांदा हा खराब होताना दिसत आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव लाईव्हमध्ये असताना आपण बघितलेला आहे, चारशे रुपयाच्या जवळ पत्ती निघालेला कांदा होता, डॅमेज कांदा होता, त्याच्यामुळं तो चारशे रुपये गेला होता. आता इथं साडेनऊशे रुपये गेलेला आहे नवीन कांदा, साडेनऊशे रुपये गेलेला आहे. जस्ट आता लिलाव झालेला आहे. खलिपा यांचा आपण लिलाव बघत आहोत. साडेनऊशे रुपये गेलेला कांदा तुम्हाला मी जवळ घेऊन दाखवतोय. हा वाळलेला आहे कांदा, साडेनऊशे रुपये असा बाजारभाव नवीन कांद्याला दिसलेला आहे. नवीन कांदा इथं चारशे रुपये गेलेला आहे, गोल्टी साईज आहे. त्याच्या पुढं याच्यापेक्षा डबल साईज आहे, वाळलेला आहे कांदा, नवीन आहे. आठशे रुपये हजार रुपयापर्यंत जाण्याचा अंदाज माझा आहे. बघूया का जातोय. नऊशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव या नवीन कांद्याला दिसलेला आहे. बघूया त्याच्या समोरचा लिलाव काय जातोय. आज आपल्याला नवीन कांदा एक ते दोन रुपये रिटर्न दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्याभरात म्हणजे चार दिवसाखाली आपल्याला पावसाच्या सरी कोसळताना आढळून आलेले आहेत आणि त्याचा जो पावसाचा फटका आहे तो नवीन लाल कांद्याला बसत असल्याचे चिन्ह दिसत आहेत. त्याच्यामुळं हा जो नवीन कांद्याचा जो हंगाम आहे तो आपल्याला जवळजवळ एक ते दीड महिना लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे कांदा पिकाचे नुकसान झाले आहे, त्यामुळे दीड महिना जो नवीन कांद्याचा जो हंगाम आहे तो विलंबाने होणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पंधरा डिसेंबरपासून नवीन कांदा मोठ्या प्रमाणात आवक होण्याची शक्यता दिसत आहे. सध्याला तुरळक. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे तो एक नंबर कांदा आपल्याला नऊ रुपयापासून बारा रुपयापर्यंत दिसून आला. बाकी चारशे रुपयापासून सातशे रुपयापर्यंत सरासरी दिसला. दो भेटू पुढे.